नमस्कार, मी कल्पना आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचे स्वागत करत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवऱ्याच्या प्रगतीमध्ये स्त्रीने काय करायला पाहिजे हे सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका व आपल्या चॅनलवरती नवीन असला तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्याला जर वाटत असेल आपल्याकडे पैसे यावेत, आपल्या नवऱ्याची प्रगती व्हावी, त्यासाठी घरातील स्त्रीचे वागणे हे खूप महत्त्वाचे ठरते. कारण आपण बायकोला घरची लक्ष्मी म्हणतो, म्हणून घरची लक्ष्मी जर चांगलं वागली तर याचा फायदा नवऱ्याच्या प्रगतीसाठी होतो. आपल्याकडे उगाच म्हणत नाहीत की एका सक्सेसफुल माणसाच्या पाठीमागे एका स्त्रीचा हात असतो. कारण एका स्त्रीमध्ये एवढी ताकद आहे की तिने ठरवलं तर ती काहीही करू शकते. अगदी तिने ठरवलं तर ती तिच्या नवऱ्याला राजाही बनवू शकते, नाहीतर भिकारीही बनवू शकते. बऱ्याच वेळेस आपण बघतो की काही स्त्रियांना उशिरापर्यंत झोपण्याची सवय असते. काही म्हणायला गेलं तर त्या म्हणतात की मला लवकर उठायची गरजच नाही, आमच्याकडे सकाळी सकाळी काही कामच नसतात. तरीही तुम्हाला काही काम नसले रोज सकाळी लवकर उठून बघा, त्याचा तुमच्या आरोग्यालाही फायदा होईल आणि तुमच्या घरालाही. कारण सकाळ ही लक्ष्मी आपल्या घरी येण्याची वेळ असते आणि जर घरातील स्त्री जास्त वेळ झोपून असेल तर लक्ष्मी नाराज होऊन परत जाऊ शकते. म्हणून होईल तेवढं लवकर उठण्याचा प्रयत्न करा. जास्त लवकरही नाही, पण 7च्या आत उठण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर आपण बघतो की बऱ्याच जणांना सकाळी घाई असते, त्यामुळे त्या उठले की किचनमध्ये जातात. तर असे न करता सकाळी उठल्यानंतर स्वतःसाठी थोडा वेळ द्या, स्वतःचं आवरून घ्या आणि नंतरच किचनमध्ये जा. कारण किचन हे अन्नपूर्णा मातेचं घर आहे, त्यामुळे तिथे जाताना आपण स्वच्छ असले पाहिजे. स्त्रियांनी सकाळी उठल्या उठल्या आंघोळ केल्यानंतर सगळ्यात अगोदर घरातला केर कचरा बाहेर काढून त्यानंतर घराच्या बाहेरचा जो परिसर आहे तो स्वच्छ करून बाहेर सडा रांगोळी करायला पाहिजे. कारण आपलं घर आणि घराचा अंगण जेवढं स्वच्छ असेल तेवढं लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न राहील. त्यानंतर दररोज घरामध्ये सकाळ सकाळी देवाची गाणे लावून ठेवावीत. याने आपल्या घरातील वातावरण प्रसन्न होण्यासाठी मदत होते. घर आवरल्यानंतर प्रत्येक दिवशी घरात देवपूजा ही झालीच पाहिजे. सकाळ संध्याकाळ घरात दिवा लागला गेला पाहिजे आणि स्त्रियांनी रोज सकाळी तुळशीला पाणी घालायला पाहिजे व सायंकाळी तुळशीजवळही दिवा लावायला पाहिजे. आपण बघतो की बऱ्याच बायकांना घरामध्ये चप्पल वापरण्याची सवय असते. आपलं घर जे आहे ते आपल्यासाठी एक मंदिर आहे आणि तिथे चप्पल वापरणं हे चुकीचं आहे. म्हणून स्त्रियांनी घरात चप्पल वापरू नये. आपण घरामध्ये ज्या वेळेस स्वयंपाक बनवतो त्यावेळेस आपल्या मनात चांगले विचार असले पाहिजेत. आपण कसल्याही प्रकारचा वाईट विचार मनात ठेवून स्वयंपाक नाही केला पाहिजे. कारण असं म्हणतात, स्वयंपाक करणाऱ्याच्या मनात जे विचार असतात ते अन्न ज्या वेळेस शिजत असतं त्यावेळेस त्यामध्ये उतरतात आणि ते अन्नाद्वारे खाणाऱ्याच्या मनामध्ये जातात. म्हणून आपण अन्न शिजवताना देवाचे मंत्र लावून ठेवू शकतो. आपल्याकडे जर पाहुणे आले तर त्यांचा पाहुणचार आपण प्रसन्न होऊन करायला पाहिजे. कारण आपल्याकडे अतिथी देवो भव असे म्हणतात. म्हणजेच घरी आलेला पाहुणा हा देवाचं रूप असतो. म्हणून त्याचा आदर सत्कार हा आपण करायला पाहिजे. घरी आलेला प्रत्येक व्यक्ती आपल्यासाठी देवाप्रमाणे असायला हवा. आपल्याकडून जास्त काही करणे नाही झाले तरी घरी आलेल्या व्यक्तीला आपण पाणी द्यायला पाहिजे. कारण असं म्हणतात, घरी आलेल्या पाहुण्यांना पाणी दिलं तर आपल्याला जर ग्रहांचा दोष असेल तर तो दोष कमी होण्यासाठी मदत होते. आपल्याकडे कोणी भिक्षा मागायला आले तर त्याला रिकाम्या हाताने कधीही जाऊ देऊ नका. भलेही आपल्याकडे पैसे नसतील तर आपण त्या व्यक्तीला खाण्यासाठी काही देऊ शकतो. बऱ्याच बायकांना आपण घरातच असतो म्हणून व्यवस्थित राहण्याची सवय नसते. त्या व्यवस्थित कपडेही घालत नाहीत व स्वतःचा अवतारही आवरतही नाहीत. फाटके कपडेही घालतात. घरात गरिबी येण्याचे मेन कारण म्हणजे फाटके कपडे घालणे हे आहे. म्हणून आपण घरात जरी असू तरी आपले कपडे व्यवस्थित असले पाहिजेत. हल्ली फॅशनच्या नावाखाली बायका मंगळसूत्र व जोडवी घालत नाहीत, तर असे न करता आपण रोज मंगळसूत्र व जोडवी वापरायला पाहिजेत. यामागे सायंटिफिक कारणही आहे आणि हे आपल्या सौभाग्याची निशाणी म्हणून ओळखले जाते. यासाठी प्रत्येक स्त्रीने रोज मंगळसूत्र व जोडवे घालायला पाहिजेत. यांनी आपली संस्कृती ही जपली जाईल. घरातील स्त्री जेवढी व्यवस्थित असेल तेवढं घरातील वातावरणही प्रसन्न राहते. म्हणून आपण प्रसन्न राहणं गरजेचं आहे. या सर्व गोष्टी जर स्त्रियांनी केल्या तर त्यांच्या नवऱ्याची प्रगती होण्यासाठी नक्कीच मदत होईल. आशा करते की तुम्हाला ही माहिती आवडली असेल. धन्यवाद.